आजची ही कथा बदरपूर येथून अब्रार भाई यांनी पाठवली आहे. ही माझ्या स्वतःच्या आयुष्यातील कहाणी आहे, जी माझ्या सावत्र आई आणि माझ्या सावत्र मुलीशी संबंधित आहे. माझे दोन मुलगे आहेत आणि एक सावत्र मुलगी आहे, जी माझ्या दोन्ही मुलांपेक्षा जास्त प्रिय आहे. मी तिला माझ्या मुलांपेक्षा अधिक प्रेम देण्याचा प्रयत्न करतो, कारण त्या मुलीने मला आयुष्याचा खरा अर्थ शिकवला, जो कदाचित माझी सख्खी मुलगीही मला शिकवू शकली नसती. माझे बालपण आणि तारुण्य संघर्षात गेले होते, पण जेव्हा माझ्या आयुष्यात माझी सावत्र मुलगी आणि पत्नी आली तेव्हा माझे आयुष्यच बदलून गेले. त्या दोघी माझ्या आयुष्यात स्वर्गासारखा आनंद घेऊन आल्या, तर माझ्या सावत्र आईने मात्र माझे आयुष्य नरक करून टाकले होते. चला आता आपण अब्रार भाईंची संपूर्ण कहाणी त्यांच्याच शब्दात ऐकू. त्यावेळेस उन्हाळ्याची तळपती दुपार होती. मी दुकानात बसून काही ग्राहकांना सामान देत होतो. दुपारी ग्राहक कमीच असायचे, क्वचित एखाद दुसरा ग्राहक यायचा. घड्याळाकडे पाहिले तर दुपारचे एक वाजले होते आणि आता मला खूप भूक लागली होती. घरी जाऊन जेवण करण्याचा प्रश्नच नव्हता, कारण घर नावाचा एकच निवारा होता. पण तिथल्या लोकांना माझ्या खाण्यापिण्याशी किंवा आरामाशी काहीही घेणे देणे नव्हते. त्यांना फक्त मी कमावून आणलेल्या पैशांशी मतलब होता. जर त्यांना कळाले असते की मी दुकान बंद करून जेवायला घरी आलोय तर घरात कहरच झाला असता. म्हणून मी दुकान बंद करून हॉटेलमधून काहीतरी आणायला निघणार होतो. दुकानाचे शटर खाली करत होतो तेव्हाच समोरून येणाऱ्या एका निष्पाप मुलीवर माझी नजर गेली. ती माझ्याकडे येत होती. मी तिला पाहत दुकानाबाहेर उभा राहिलो. तिच्या हातात कपड्याने झाकलेली एक वस्तू होती. ती माझ्याजवळ आली आणि म्हणाली, माझ्या आईने हे तुमच्यासाठी पाठवले आहे. हे ऐकून मी खूप चकित झालो, कारण मी नुकताच जेवणासाठी निघणार होतो आणि कोणीतरी माझ्यासाठी आधीच जेवण पाठवले होते. त्या मुलीकडून ते जेवण घेतले. जेवण प्रेमाने बनवल्यासारखे लागत होते. मी जेवायला बसलो आणि नंतर ग्राहकांना सामान देण्यात व्यस्त झालो. दुसऱ्या दिवशीही तीच मुलगी आली आणि म्हणाली, माझ्या आईने हे पाठवले आहे. आता रोज असंच होऊ लागले. वेगवेगळ्या प्रकारचं खाणं माझ्यासाठी येत राहिले. ते खाऊन माझे पोट भरायचे. एक आठवडा असाच गेला. ती मुलगी रोज जेवण आणत राहिली, पण मी तिला कधी विचारले नाही की ती कोण आहे आणि तिची आई मला का जेवण पाठवते. आज हा प्रश्न माझ्या डोक्यात आला. दुपारी जेव्हा ती मुलगी जेवण घेऊन आली तेव्हा मी तिच्या डोक्यावर हात ठेवून विचारले, बेटा तू कोण आहेस आणि तुझी आई रोज माझ्यासाठी जेवण का पाठवते? मुलीने जे उत्तर दिले ते ऐकून मी सुन्न झालो. ती म्हणाली की मी अनवधानाने दररोज कोणाचे तरी जेवण खाल्ले होते. हे ऐकून तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. ती मुलगी निष्पाप होती, काहीच कळत नव्हते. पण मी मात्र सुजाण आणि समजूतदार माणूस होतो. मी कसा काय कोणालाही न विचारता आणि सत्य न जाणता दुसऱ्याचे जेवण घेऊन खाऊ शकतो? गेल्या आठवड्यापासून हे सतत घडत होते. म्हणून मी त्या मुलीकडे विचारायला लागलो, बेटा तुझ्या पप्पांचे दुकान या बाजारात कुठे आहे?
कारण मला असं वाटत होते की ती मुलगी आपल्या पप्पांना एखाद्या दुकानात जेवण देण्यासाठी येते आणि चुकून माझ्या दुकानात देऊन जाते. पण त्या मुलीने सांगितले, माझ्या पप्पांची दुकान या बाजारात कुठेच नाही. मी म्हणालो, मग तू हे जेवण कुणासाठी घेऊन येतेस? तरीसुद्धा तिचे उत्तर तेच होते, मी माझ्या पप्पांसाठी जेवण आणते. माझ्या आईने सांगितले आहे की पप्पांना जेवण देऊन ये. मी तिला अनेकदा समजावले, मी तुझा पप्पा नाही, तुझी आई जेवण ज्यांच्यासाठी पाठवते तिथेच पोहोचव. पण प्रत्येक वेळी ती मुलगी तेच जेवण माझ्या दुकानातच आणून ठेवायची आणि म्हणायची, माझ्या आईने सांगितले आहे की हे तुमच्यासाठीच आहे. ही गोष्ट ऐकून मी खूप त्रासून गेलो, कारण मी आधीच तिच्या हातून आलेले जेवण खाऊन खूप लाजिरवाणे झालो होतो. म्हणून आज ठरवले की या मुलीच्या घरी जाऊन तिच्या आईकडून याबाबतची माहिती घेईन. मला वाटत होते कदाचित ही मुलगी चुकून माझ्या दुकानात जेवण आणून ठेवते आणि तिच्या कुटुंबाला याची काहीच कल्पना नाही. ती मुलगी फक्त पाच सहा वर्षांची होती, त्यामुळे तिची चूक होणे काही मोठी गोष्ट नव्हती. यावेळी मी ते जेवण घ्यायला नकार दिला तर ती मुलगी रडवेल्या चेहऱ्याने समोर उभी राहिली आणि म्हणाली, जोपर्यंत तुम्ही हे जेवण घेणार नाही तोपर्यंत मी परत जाणार नाही. माझ्या इच्छेविरुद्ध मला तिचे जेवण घ्यावे लागले, पण मी ते खाल्ले नाही आणि टेबलवर ठेवले. ती मुलगी परत गेली. थोड्या वेळानंतर एका तरुण स्त्रीने चेहरा झाकून माझ्या दुकानात प्रवेश केला. मी तिला सांगितले, तुमची मुलगी चुकून प्रत्येक दिवशी जेवण माझ्या दुकानात पोहोचवते. कदाचित ती तिच्या पप्पांसाठी आणलेले जेवण चुकीच्या ठिकाणी देऊन जाते. मी तिला हे समजावण्याचा प्रयत्न केला, पण त्या स्त्रीने उत्तर दिले, माझ्या पतीचे निधन झाले आहे आणि त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून मी या भुकेल्या माणसासाठी जेवण पाठवत असते. माझी मुलगी कुणाच्या दुकानात जेवण देऊन येते याची मला कल्पना नव्हती. मुलगी अनाथ असल्याचे ऐकून मला खूप दुःख झाले. त्या तरुण विधवेचे दुःख ऐकून मी सुन्न झालो. चुपचाप तिथून परत आलो. माझ्या दुकानात परतलो, पण माझ्या मनातून त्या मुलीचे आणि तिच्या आईचे विचार करणे थांबत नव्हते. तिच्या पतीचे निधन कसं झालं असेल? त्या स्त्रीने एवढ्या लहान वयात हे दुःख कसे सहन केले असेल? तो संपूर्ण दिवस त्या विचारांतच गेला. दुकानातही कामात लक्ष लागत नव्हते. शेवटी मी दुकान लवकर बंद करून घरी गेलो. घरी पोहोचल्यावर माझ्या खोलीत जाण्याआधीच माझ्या सावत्र आईने मला पाहिले आणि विचारले, आज इतक्या लवकर घरी का आलास? मी उत्तर दिले, आज तब्येत ठीक नव्हती म्हणून दुकान लवकर बंद केले. त्यांनी माझ्याकडून पैसे घेतले आणि मोजून स्वतःकडे ठेवले. ही माझ्या आयुष्यातली रोजचीच गोष्ट होती. मी सकाळी उठून दुकानात जायचो आणि दिवसभराची कमाई माझ्या सावत्र आईच्या हातात ठेवायचो. या घरात मी एकटाच कमावणारा होतो. माझे वडील पॅरालिसिसचे रुग्ण होते, जे एकाच कुशीवर अंथरुणावर पडून राहायचे. माझे वडील पूर्वी पूर्णतः निरोगी होते. त्यांनीच हे दुकान सुरू केले होते, ज्यातून आमच्या घराचा उदरनिर्वाह चालायचा. पण अचानक पॅरालिसिसचा झटका आल्यामुळे दुकान बंद करणे म्हणजे उपाशी मरायला लागणार होते. मी खूप कमी वयाचा होतो, पण सावत्र आईच्या सांगण्यावरून शाळा सोडून दुकान सांभाळायला सुरुवात केली. तेव्हापासून आजपर्यंत मी फक्त दुकानातच असतो. माझे आयुष्य फक्त दुकान आणि घर यामध्येच फिरत होते.
पंधराव्या वर्षी दुकान सांभाळायला सुरुवात केली आणि आता मी पंचवीस वर्षांचा झालो होतो. या दहा वर्षात मी एकही सुट्टी घेतली नाही, ना कधी कुठे जाण्याचा विचार केला. कमावणे हेच माझ्या आयुष्याचे ध्येय आहे असं मी मान्य केले होते. त्याशिवाय आनंद, दुःख या गोष्टींशी माझा काहीही संबंध नव्हता. माझ्या आजोळ किंवा वडिलांच्या गावचे घर यांच्याशी माझे काहीच संबंध नव्हते. मी कधी अनाथ झालो तेही मला माहिती नाही, कारण माझी सख्खी आई कशी दिसायची हेही मला आठवत नव्हते. मी फक्त सावत्र आईकडून ऐकायचो की तू माझा सावत्र मुलगा आहेस. माझ्या वडिलांची दुसरीही एक अपत्य होते, म्हणजे माझी सावत्र बहीण. ती शहरातल्या मोठ्या कॉलेजमध्ये शिकत होती. ती कधी कधी घरी यायची, पण मला तिच्याशी बोलायचे तर दूर, जवळसुद्धा फिरकू द्यायचे नाही. मी घरातून काही न खाता पिता दुकानात जायचो आणि रात्री उशिरा दुकान बंद करून घरी परतायचो. पण तरीसुद्धा घरात माझ्यासाठी काहीही शिजवलेले नसायचे. सावत्र आई फक्त स्वतःसाठी आणि वडिलांसाठी जेवण करायची. मला एवढेच समाधान होते की ती माझ्या वडिलांची काळजी घेत होती, नाहीतर कदाचित तिने त्यांनाही ओझे समजले असते. माझ्या वडिलांसाठीच मी घरखर्च भागवत होतो, ज्यात सावत्र आई आणि सावत्र बहीणही यायच्या. रोज मी पाच दहा हजार रुपये कमवून सावत्र आईला द्यायचो, पण तिच्या मते मी त्यांच्यासाठी काहीच करत नव्हतो. माझे वडील एका खोलीत पडून असायचे आणि त्यांना भेटणेही माझ्या सावत्र आईच्या परवानगीवर अवलंबून असायचे. ती परवानगी द्यायची नाही तर मी आठवडाभर वडिलांना बघू शकत नव्हतो. लहानपणापासूनच मी सावत्र आईसमोर प्रश्न विचारायचे बंद केले होते. ही सवयही मला माझ्या वडिलांनी लावली होती. माझे वडील माझ्या सावत्र आईवर खूप प्रेम करायचे, म्हणूनच मी त्यांच्यासमोर बोलण्याची हिंमत कधी केली नाही. माझ्या सावत्र आईला बघून मला त्या स्त्रीची आठवण आली, जिला तिच्या पतीच्या मृत्यूनंतरही त्याच्यासाठी जेवण पाठवायची सवय होती आणि इथे माझे वडील जिवंत असूनही एका वेळेच्या जेवणासाठीही हतबल होते. किती वफादार स्त्री होती ती. तिच्या लहान मुलीच्या हातून ती पतीच्या नावाने जेवण मला पाठवायची. माझ्या सावत्र आईच्या वागणुकीमुळे मला विचार आला, जर माझ्या आईच्या मृत्यूनंतर वडिलांना अशी एखादी वफादार बायको मिळाली असती तर आज या घरात पैशांसोबत माणसांचीही किंमत असती. रात्रभर हे विचार करताना कधी डोळा लागला ते कळलेच नाही. सकाळी नेहमीप्रमाणे मी खोलीबाहेर पडून दुकानात जायला निघालो तेव्हा सावत्र आई माझ्यासमोर आली आणि म्हणाली, असं वाटतंय की हल्ली तुझ्या दुकानात मन लागत नाही, म्हणून लवकर दुकान बंद करून घरी येतोस. या घरात तुझ्याशिवाय कमावणारं दुसरं कोणी नाही. तूच एकुलता मुलगा आहेस. तुझी जबाबदारी आहे की आम्हाला जे काही लागते ते आणून दे. तुझ्या पप्पांनी तुझ्या खांद्यावर ही जबाबदारी सोपवली आहे, नाहीतर मी तुझ्याकडून एक रुपयाही मागितला नसता. मी त्यांच्याशी जास्त कोणत्याही गोष्टीवर वाद घालत नव्हतो, म्हणून मी हो म्हणत मान डोलावली आणि सांगितले की प्रयत्न करेल की पुढे तुम्हाला जास्त पैसे देऊ शकेल. तेव्हा ती म्हणाली की पुढच्या आठवड्यात माझी मुलगी शिक्षण पूर्ण करून घरी परत येत आहे. आता ती घरी आल्यानंतर लगेचच तिच्या लग्नासाठी नाते बघायला सुरुवात करू.
तिच्या लग्नासाठी ही तुलाच काहीतरी करावे लागेल. माझी इच्छा आहे की तिच्या हुंड्यासाठी काही गोष्टी जमवून ठेवायला हव्यात. जर तू पैशांची व्यवस्था करू शकत असशील तर दोन लाख रुपयांची व्यवस्था कर, कारण मी माझ्या मुलीला यापुढे या घरातल्या गरिबीत ठेवू शकत नाही. तिच्या या बोलण्यावर माझ्याकडे काही उत्तर नव्हते, कारण दोन लाख रुपयांचा इतका मोठा आकडा मी कसा काय जमवणार? मी शांतपणे घरातून बाहेर पडलो आणि दुकानात जाऊन विचार करत बसलो. माझी सावत्र बहीण माझ्यापेक्षा पाच वर्षांनी लहान होती. तिच्या लग्नाचा विचार सावत्र आईला आला, पण माझ्या आयुष्याचा कधीच नाही. त्या दिवशी दुकानात रोजच्यापेक्षा जास्त गर्दी होती, कारण सणांच्या दिवसात लोक जास्त खरेदी करत होते. माझे कॉस्मेटिक्सची दुकान होती आणि ग्राहकांना वस्तू देताना मला वेळ कसा गेला कळलंच नाही. तेवढ्यात ती गोड छोटी मुलगी नेहमीप्रमाणे माझ्यासाठी जेवण घेऊन आली होती. ती बऱ्याच वेळ माझ्या फ्री होण्याची वाट पाहत उभी होती. जेव्हा अचानक माझे तिच्याकडे लक्ष गेले तेव्हा मी थोडा चपापलो. तिला विचारले, कधी आलीस? ती म्हणाली, अर्धा तास झाला. मला माझ्या दुर्लक्षाबद्दल लाज वाटली. मी तिच्याकडून जेवण घेतले आणि दुकानाचे शटर बंद केले, कारण ग्राहकांनी मला दोन घास खाऊही दिले नसते. जेवण करून मी पुन्हा कामाला लागलो. काही दिवसांनी गर्दी थोडी कमी झाल्यावर मी दुकानात बसलेलो असताना माझे लक्ष बाहेर गल्लीत गेले. तीच स्त्री त्या मुलीला कडेवर घेऊन घाईघाईने कुठेतरी जात होती. मुलगी तिच्या खांद्यावर पडलेली होती. मला काहीतरी अडचण असल्यासारखे वाटले, म्हणून मी पटकन दुकानातून बाहेर पडलो आणि त्यांना थांबवले. विचारले, काय झालं? ती स्त्री म्हणाली, मुलीला ताप आहे आणि ती बेशुद्ध झाली आहे. मी तिला दवाखान्यात घेऊन जात आहे. तेव्हा मी माझ्या गाडीची चावी घेतली, मुलीला समोर बसवले आणि तिला मागे बसायला सांगितले. आम्ही दहा मिनिटात रुग्णालयात पोहोचलो, जिथे मुलीवर उपचार सुरू झाले. थोड्याच वेळात ती बरी झाली. ती स्त्री मला चहा प्यायला बोलावत होती, पण मी म्हणालो, नाही, आत्ता नाही, तुम्ही मुलीची काळजी घ्या, मी पुन्हा कधीतरी येईन. मी घरी परतलो तर तिथे आणखी एक अडचण तयार झाली होती. सावत्राई विचारत होती, कुठे गेला होतास? दुकान बंद होते म्हणून मी मुलाला पाठवले, पण तिथे तू नव्हतास. माझ्या वडिलांची प्रकृती अचानक बिघडली होती. डॉक्टर त्यांच्या खोलीत होते. मी पळत जाऊन वडिलांसमोर पोहोचलो, पण काही दिवसातच वडिलांचे निधन झाले होते. त्यांचा मृत्यू माझ्या मनावर इतका आघात करून गेला की मला दुकान उघडण्याचे किंवा काहीही काम करण्याचे मनच नव्हते. सावत्र बहीण कॉलेज सोडून घरी परतली होती. सावत्र आई सतत पैसे मागत राहायची. मला घरात चहा देखील मिळत नव्हता. उलट ती म्हणायची, आमची सेवा करणे हे तुझे कर्तव्य आहे. तीन आठवड्यात सावत्र आईने बहिणीसाठी एक वर शोधला. वडिलांच्या निधनाच्या तिसऱ्या आठवड्यातच त्यांनी साधेपणाने लग्न करण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी सावत्र आईने माझ्याकडून मोठ्या रकमेची मागणी केली. मी ती रक्कम जमवू शकत नसल्यामुळे आम्ही दुकान विकायचे ठरवले. दुकान विकून आलेल्या पैशांतून बहिणीचे लग्न पूर्ण केले. लग्नानंतर सावत्र आई देखील बहिणीसोबत दुसऱ्या शहरात राहायला गेली. काही दिवस मी घरात एकटाच होतो. एक दिवस घर रिकामे करण्यासाठी लोक आले. तेव्हा मला कळाले की दुकानासोबत त्यांनी हे घरही विकले आहे. त्यांनी मला फसवले होते. दोन आठवडे उलटले. एके दिवशी मी दुकानातून सामान काढत असताना तीच लहान मुलगी पुन्हा माझ्या दुकानात आली आणि म्हणाली, अंकल, तुम्ही कुठे गेला होतात? मी रोज जेवण घेऊन येते, पण तुमचे दुकान बंद असते. मी तिला प्रेमाने जवळ घेतले आणि सांगितले, आता ही दुकान माझे राहिली नाही आणि इथले घरही माझे राहिले नाही. मी कुठेतरी दुसरीकडे जाईन. तेव्हा ती मुलगी रडका चेहरा करून घरी परत गेली. थोड्या वेळाने ती माझ्यासाठी जेवण घेऊन आली. मी तिचे आणलेले जेवण स्वीकारले. ती म्हणाली, अंकल, तुम्ही त्या दिवशी चहा पिण्याचे सांगून गेलात, पण परत कधी आलाच नाहीत. मी विचार केला, चला जाता जाता हे वचन तरी पूर्ण करतो. त्यांच्या घरी चहा पिण्यासाठी गेलो. तिथे गेल्यावर ती मुलगी आणि तिची आई माझ्याशी बोलत होती. आई चहा बनवण्यासाठी किचनमध्ये गेली. तेव्हा मी त्या मुलीला विचारलं, तुम्ही इथे कुठून आलात? तुम्ही दोघं एकटंच का राहता? तेव्हा तिने सांगितले, माझ्या पप्पांचा मृत्यू झाल्यावर घरच्यांनी आईशी खूप भांडण केली, म्हणून आम्ही ते घर सोडून इथे आलो. तेवढ्यात तिची आई चहा घेऊन आली. ती मुलगी माझ्याशी काय बोलत होती हे पाहून आई विचारायला लागली. त्या महिलेने माझे आभार मानले. त्या दिवशी तुम्ही आमची मदत केली होती. पण मी म्हणालो, तुम्ही रोज माझ्यासाठी जेवण पाठवत होतात, त्यामुळे आभार तर मला मानायला हवेत. त्यावर ती म्हणाली, नाही, मी ते माझ्या नवऱ्याच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून करत होते. यात तुमच्यावर माझे काहीही उपकार नाहीत. चहा संपवता संपवता मी त्यांना सांगितले की माझे घर विकले गेले आहे, त्यामुळे मी हा परिसर सोडून जाणार आहे. पण त्यांच्या परिस्थितीबद्दल ऐकून मला त्यांना प्रश्न विचारायचा मोह आवरला नाही. मी त्यांना विचारलं, तुम्ही या अनोळखी ठिकाणी एकटे राहण्याचा निर्णय का घेतला? त्यांनी उत्तर दिले, ही खूप मोठी गोष्ट आहे. तुम्हाला वेळ असेल तर मी माझी कथा सांगू शकते. मी म्हणालो, नक्की सांगा. त्यावर त्या महिलेने सांगायला सुरुवात केली, मीही तुमच्यासारखीच या जगाने सतावलेली आहे. माझ्या आईवडिलांचा मृत्यू तेव्हा झाला जेव्हा मी फक्त आठ वर्षांची होते. एका अपघातात त्यांनी प्राण गमावले आणि मला या निर्दयी जगावर सोडून गेले. माझ्या आजोळीत चुलत्याने माझ्या संगोपनाची जबाबदारी घेतली, पण मी त्यांच्या घरी फक्त दोनच महिने राहिले, कारण चुलती माझ्याकडून खूप लहान वयात घरातील सगळी कामं करून घेत होती. काम जमत नसलं तरी ती मला खूप मारायची. एका दिवसाच्या मारहाणीने मी बेशुद्ध पडले आणि ही बातमी माझ्या मामापर्यंत पोहोचली. माझ्या आईचे आणि मामाचे खूप प्रेमाचे नाते होते. त्यांनी मला त्यांच्या घरी नेले. सुरुवातीचे काही दिवस शांततेत गेले, पण काही काळानंतर मामीने चुलतीसारखंच वागायला सुरुवात केली. मी दहा वर्षांची असताना घरातील सगळी कामं शिकले होते. दहा ते तेरा वर्षांच्या दरम्यान मी घरकाम आणि स्वयंपाकघरात निपुण झाले. त्यामुळे मामालाही माझे काम करणे आवडायला लागले. मामी म्हणायची, या वयात मुलींना घरकाम शिकायलाच पाहिजे. चौदा वर्षांची असताना मामीच्या मोठ्या मुलाच्या सालकसाठी माझ्या लग्नासाठी चर्चा सुरू झाली. तेव्हा वधू पक्षाने बदल्यात माझे लग्न त्यांच्या मुलाशी ठरवले. माझा साखरपुडा झाला, पण मी लहान असल्यामुळे आमचे लग्न काही वर्षांनी ठरवले गेले. माझे सासर चांगले होते, त्यामुळे मला तिथे थोडं प्रेम मिळायला लागले.
माझी नणंद माझ्या मामीची सून होती. तिला मी वहिनीच म्हणायचे. ती माझ्याशी खूप चांगली वागायची. तिच्या येण्याने माझे काम हलकं झाले होते. ती मला मदत करायची. जरी मामी तिला म्हणायची की हिला आता सगळं काम जमतंय, तुला काही करायची गरज नाही, पण वहिनी चांगली होती. ती मामीला उलट काही बोलायची नाही, पण माझी मदत करत राहायची. आमचे आयुष्य आनंदाने चालले होते. सासरच्यांकडून मला खूप मदत मिळायची. माझ्या सासूबाईंनीही मला खूप गिफ्ट्स पाठवले, खाण्याचे पदार्थ पाठवले. त्यामुळे मी खूप आनंदी होते. पण नशिबाने अजूनही मला झटका द्यायचे ठरवलेच होते. त्या दिवसात माझी वहिनी गर्भवती होती. तिचे शेवटचे महिने चालू होते. वहिनी तिच्या रुटीन तपासणीसाठी रुग्णालयात जात होती आणि गाडीत फक्त ती व तिचे पती उपस्थित होते. त्यावेळी एक भयानक अपघात झाला, ज्यामुळे वहिनी आणि तिचे पती गंभीर जखमी झाले. त्यांना तात्काळ रुग्णालयात नेले गेले. वहिनीचे ऑपरेशन करण्यात आले. तिचे मूल वाचले, पण दुर्दैवाने वहिनी स्वतः या जगातून निघून गेली. वहिनीच्या मृत्यूबरोबरच माझ्या होणाऱ्या नंदेलाही मी गमावले. तिचे मूल जन्माला आले, पण तो लहानशी जीव अनाथ झाली. मला माझ्या अनाथ होण्याचे दिवस आठवले. त्यामुळे त्या बाळाला मी घट्ट मिठी मारली आणि आईसारखे त्याचे पालनपोषण करायला लागले. वहिनीच्या मृत्यूची माहिती तिच्या पतीला मिळाली नव्हती, कारण तेही रुग्णालयात बेशुद्ध अवस्थेत होते. मात्र काही दिवसांनी आणखी एक दुःखद बातमी आली. डॉक्टरांनी वहिनीच्या पतीचे दोन्ही पाय कापावे लागणार होते असे सांगितले आणि आता ते कायमचे अपंग झाले होते. ही बातमी ऐकताच घरात मोठी शोककळा पसरली. हसतं खेळतं घर आता शोकमग्न झाले होते. कोणीच न बोलत होते ना हसत होते. अगदी अन्न पाण्याचाही विचार कोणी करत नव्हतं. मी त्या निरागस बाळाला सतत मांडीवर घेऊन फिरत असे. हे पाहून एक दिवस मामीच्या मनात विचार आला की माझे लग्न त्या अपंग व्यक्तीसोबत करावं, म्हणजे मी त्या मुलाचीही आणि त्याच्या वडिलांचीही चांगली काळजी घेईन. पण मी माझ्या मंगेतरावर खूप प्रेम करत होते आणि हे ऐकून खूप रडले. माझ्या मामाला माझी दया आली, पण मामीने त्यांचं काही ऐकले नाही. तिने माझ्या सासरच्यांना स्पष्ट शब्दात सांगितले की आम्ही हे नाते मोडत आहोत. माझ्या सासरचे नाराज होऊन निघून गेले. मात्र मामी आणि तिच्या मुलाला वाटले की मी घरातून पळून गेले आहे. मला वहिनीचे निरागस मूल सोडून जायची मुळीच इच्छा नव्हती, पण मामाने मला आश्वासन दिले की तो त्या बाळाची चांगली काळजी घेईन. त्यामुळे मी तिथून कायमची निघून आले. मात्र अशा प्रकारे चोरीछुपे लग्न केल्यानंतर मला कधीही माझ्या सासरी योग्य आदर मिळाला नाही. माझे पती लष्करात होते, त्यामुळे बहुतेक वेळा ड्युटीवर असायचे. त्यांच्या गैरहजेरीत मला सासू आणि घरच्यांकडून सतत टोमणे ऐकावे लागत. एकदा पती ड्युटीवरून परत यायच्या तयारीत होते, पण त्याआधीच बातमी आली की ते शहीद झाले आहेत. ही बातमी ऐकताच माझ्या सासूने माझ्यावर आरोप केला, जिच्याशी लग्न केले त्याच्यामुळे माझा मुलगा गेला. तुझ्या मनहूसपणामुळेच हे घडलंय. तो निरागस मुलगा ज्याला तू सोडलंस त्याच्या शापामुळेच हे घडलंय.
पतीच्या मृत्यूचे दुःख खूप मोठे होते. त्यावर रोजच्या घरातले भांडण मला आतून खच्ची करत होते. पतीच्या मृत्यूला एक महिना झाला आणि मला कळाले की मी गर्भवती आहे. आता माझ्यावर अजून एका छोट्या जीवाची जबाबदारी होती. त्यामुळे मी स्वतःला सावरलं. माझ्या मुलीच्या जन्मापर्यंत सासरच्यांनी मोठ्या मुश्किलीने मला घरात ठेवलं. पण जशी मी मुलीला जन्म दिला त्यांनी मला घरात ठेवायचेही नाकारले. तरीही मी तिथे पुढचे चार वर्ष प्राण्यांसारखी वागणूक सहन करून राहिले. शेवटी परिस्थितीला हार मानून मला सासर सोडावं लागले आणि मी पुन्हा मामाच्या घरी परतले. पण तिथे गेल्यावर कळाले की माझे मामा आता या जगात नव्हते. मी लाचार होते, कोणाची मदत घेऊ शकत नव्हते. म्हणून माझे सामान घेऊन मी तिथूनही निघून गेले. या परिसरात येऊन भाड्याने घर घेतले. त्या मुलीने मला म्हटलं, अंकल तुम्ही कुठे जाऊ नका, तुमचेही घर नाही आहे, तुम्ही आमच्यासोबत राहा, प्लीज अंकल. ही गोष्ट ऐकून मी तिच्या आईकडे पाहिले. तिच्या डोळ्यात अश्रू होते. कदाचित ती विचार करत असावी, काही असे असते का की जर या मुलीचे वडील जिवंत असते तर तिला अशा प्रकारे इतरांकडून अपेक्षा करायला लागली नसती. मी थोडा वेळ विचार केला आणि त्या बाईला निकाहासाठी परवानगी मागितली, कारण आम्ही दोघेही असे होतो ज्यांना कोणाचे तरी आधार हवा होता. तिने आपल्या मुलीकडे पाहिले आणि माझी ऑफर स्वीकारली. त्यानंतर आमच्या आयुष्यात आनंद येऊ लागले. आमच्या लग्नाच्या दोन वर्षांनंतर माझी सावत्र आई मला भेटायला आली. ती खूपच चिंताग्रस्त दिसत होती. मी तिला तिच्या चिंतेचे कारण विचारले तर ती मला मिठी मारून रडू लागली. ती म्हणाली, बेटा, मी आयुष्यभर तुला कधीच प्रेम दिले नाही, त्याचे फळ मला मिळाले आहे. माझा जावाई मला त्याच्या घरी ठेवायला तयार नाही आणि माझा दुसरा कोणीही आधार नाही. मी ऐकलंय की तुझे लग्न झाले आहे. मी तुझ्या मुलांबरोबर आनंदात राहीन. आता मी तुम्हा लोकांना विचारतो, मी माझ्या आईला सोबत ठेवावं का की तिला पैसे देऊन दूर ठेवावं? कृपया मला काही चांगला सल्ला द्या. मी काय करू? दोघांनाही कसं सांभाळू? जर तुम्हाला आजची कहाणी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. हो, आणि जर तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. उद्या एका नवीन आणि रंजक कहाणीसह भेटू. नेहमीप्रमाणे तुमचं प्रेम आणि आशीर्वाद माझ्यावर ठेवा. सगळ्यांना माझा प्रेमळ नमस्कार.